नमस्कार, मी RJ Priya आणि आपण पाहत आहात RadioMarathi. तर बिग बॉसचा जो एपिसोड होता ज्यात आर्या जाधव घराबाहेर गेली, आपण सर्वांनी पाहिलं. त्यानंतर सोशल मीडियावरती आर्याला पुन्हा घरात घ्या, तिने माफी मागितलेली आहे, तिची चूक तितकीशी नाही आहे, मग निक्कीला शिक्षा का नाही, अरबाजला शिक्षा का नाही, असे बहुतेक खूप सारे कमेंट्स येतात. तर मला आठवलं की बिग बॉसचा जो एपिसोड सुरू झाला होता भाऊचा धक्का, त्यावर riteshdeshmukhनी सर्व स्पर्धकांना उभं केलं आणि म्हटले, बघा की तुम्ही 8 वाजता जेव्हा उठता आम्ही गाणी लावतो आणि तुम्ही डान्स करता, तर आता मी एक गाणं लावतो, त्यावर तुम्ही डान्स करा. गाणं होतं हीच अमुची प्रार्थना आणि हेच अमुचे मागणे, मानसाने मानसाशी मानसा सम वागणे. त्यावर कोणी डान्स करू शकलं नाही, सगळे शांत होते. ह्या गाण्याचा, ह्या ओळींचा जो अर्थ ज्याला जसा घ्यायचा होता त्याने घेतला. समजून चुकले की माणसाने माणसाशी माणसासारखंच वागावं, हा संदेशच भाऊच्या धक्क्याच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच देण्यात आला होता. त्यानंतर आर्याला तिची चूक सांगण्यात आली, ती घराबाहेर गेली. त्यानंतर मी विचार केला, इथे सगळ्या सोशल मीडियावर आर्या जाधव, आर्या जाधव, हॅशटॅग आर्या जाधव सुरू आहे, मग आर्या मॅडम आहेत तरी कुठे? तर तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती चेक केलं तर मॅडम अमरावतीला निघाल्या होत्या आणि खुश दिसत होत्या. चेहऱ्यावरती तो एक खूप फरक पडलाय आर्यामध्ये. जी पहिल्या दिवशी आलेली आर्या आणि घराबाहेर आलेली आर्या, एक वेगळंच विश्व तिला आता मिळणार आहे एवढं मात्र नक्की. आणि शांत होती, स्माईल देत होती आणि तिने एक वाक्य लिहिलंय, एक गाणं म्युझिकवरती, आणि ते वाक्य तिच्या मनातली इच्छा बोलून दाखवत आहे की जग जगू देत नसलं तरी जगात जागा होणं गरजेचं आहे, कधी कधी दिसतं तसं नसतं. जग जगू देत नसलं तरी जगात जागा होणं गरजेचं असतं, कधी कधी दिसतं तसं नसतं. आता आर्यानं हे वाक्य कोणासाठी लिहिलंय की जे दिसतंय ते नाहीये, तिला काय सांगायचंय? आर्याच्या मनाची घालमेल आम्ही समजू शकतो, कारण ती इतकी पॉप्युलर नव्हती जितकी तिने निक्कीच्या कानाखाली मारल्यानंतर पॉप्युलर झालेली आहे आणि लोक तिच्याविषयी चर्चा करू लागले. त्यामुळे कोण कधी काय कधी कशा आणि काय केल्याने मोठं होईल सांगता येत नाही. तर आर्या मॅडम सध्या आपल्या गावी गेलेल्या आहेत आणि त्यांनी आपली खंत बोलून दाखवलेली आहे की तुम्हाला इथे कोणी जगू देणार नाही, पण आपली जागा आपण निर्माण करायची असते आणि अनेकदा जे दिसतं तसं नसतं. त्यामुळे जे दाखवण्यात आलं असेल, जे पाहण्यात आलं असेल ते खरंच होतं का, हा प्रश्नचिन्ह आर्यानं उपस्थित केला आहे. तुम्हाला आर्याच्या ह्या पहिल्या सोशल मीडिया पोस्टवर बिग बॉसच्या घरातून बाहेर आल्यावर काय बोलावंसं वाटतं, कमेंटद्वारे नक्की कळवा. त्यासाठी बिग बॉसच्या घरातील आणखीन इंटरेस्टिंग घडामोडी तर येतीलच आता, त्या जाणून घेण्यासाठी RadioMarathीला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. Bye bye.